नाटकाला चांगले दिवस आले असं आपण तेव्हाच म्हणतो जेव्हा प्रत्येक नाटकाचा प्रत्येक प्रयोग हा हाऊसफुल होतो आणि असंच हाऊसफुल होत असणारं todi mill fantasy आता पुन्हा एकदा नव्या रूपात आपल्या भेटीला येत आहे. सगळी टीम माझ्यासोबत आहे. सगळ्यांचं आधी खूप शुभेच्छा आणि अभिनंदन की 2019पासून विनायक हे नाटक चालू आहे आणि जेव्हा जेव्हा प्रयोग होतो हाऊसफुल होतो आणि मग आम्हाला ते रिव्ह्यूज आणि सगळं दिसतं. पण पहिली ही सुरुवात कधी झाली आणि तुम्ही मित्रांनी बसवलेलं नाटक आहे सगळं, तर आधी या नाटकाविषयी.
प्लेची सुरुवात तशी mumbai चं नाटक आम्ही पुण्यात उभं केलं आहे. खरं तर 2017-18च्या दरम्यान आम्ही वर्ष दीड वर्ष आम्ही हा शो उभा करत होतो. आम्ही सुजय जाधव आणि आम्ही, सुजय जाधव जो लेखक आहे नाटकाचा तो आणि मी त्याच्या आधी एक वर्ष एकत्र राहिलो. त्याच्यात आम्ही खूप डिस्कशन्स, खूप गप्पा मारून मग आणि सुजय स्वतः ह्या सगळ्या एरियामध्ये येऊन इथल्या सगळ्या गोष्टींना त्याने अंडरस्टँड केलं आणि मग त्याच्यातनं वर्षभर स्क्रिप्टिंग आणि त्याच्या पुढचं वर्ष हा त्या स्क्रिप्टमधनं परफॉर्मन्स शोधण्यात आम्हाला गेला. आणि आम्ही खूप असं डायरेक्ट नाटक लिहिलं नाही, आम्ही आधी कथा लिहिली, मग त्या कथेतनं नाटक एक्स्ट्रॅक्ट केलं, त्या नाटक जे नाटक एक्स्ट्रॅक्ट केलं त्याच्यातनं अजून नाटक एक्स्ट्रॅक्ट केलं आणि त्याच्यातनं ड्राफ्ट करत राहिलो आणि त्या ड्राफ्टमधनं एक व्हिज्युअल फिलॉसॉफी आणि कॉन्टेंटचं करेक्ट ब्लेंड असणारं हे todi mill fantasy जन्म.
आणि यात म्युझिक पण आहे
येस, पूर्ण म्युझिकल. हां, म्हणजे असं पूर्ण झेन्झी, मिलेनियल, आम्ही सगळे मिलेनियल आहोत, पण आम्ही झेन्झी पण समजतो स्वतःला, कारण आम्ही ते प्रोग्रेशन बघितलेलं आहे अख्खं. हां, आम्ही ते सगळं प्रोग्रेशन बघितलं. सो आम्ही मिलेनियल पण आहोत आणि झेन्झी पण आहोत. सो झेन्झी पेस जो आहे, जो आता व्हिडिओमधनं किंवा इतर डिव्हायसेसमधनं आपल्याला अनुभवायला मिळतो, त्या पेसला बीट करणारा हा प्ले आहे, ह्याचा एक्सपिरियन्स आहे आणि पूर्ण पॉवर पॅक म्युझिकल एक्सपिरियन्स आहे ह्याच्यामध्ये. एक 5 पीस देसी रिफ नावाचा गिरणगावातल्या गणेश गल्लीतनं बिलॉंग करणारा एक बँड ह्याच्यामध्ये परफॉर्म करतो. देसी रिफ आणि कपिल रेडेकर, आमचा जो मित्र, तो नाटकातही काम करतो पण तो सध्या लंडनला आहे. सो तो आणि देसी रिफ, अगस्ती परब यांनी मिळून जवळजवळ एक 6-7 महिने त्याच्या म्युझिकचं काम चालू होतं. पूर्ण म्युझिशियन्सची टीम पुण्यामध्ये एका कोथरूडसारख्या एरियात एका फ्लॅटमध्ये राहून आम्ही एका रॉक शोचं कंपोजिशन आम्ही तिथे करत होतो, त्या सोसायटीला न कळता, मराठमोळं.
तेही मराठमोळं
सो त्यामुळे म्युझिकल शो आहे. एंड टू एंड तुम्ही ज्यावेळी येता त्यावेळी तुम्ही ज्या हाय पिचला असता त्याच हाय पिचला आम्ही एक्सपिरियन्सने ठेवतो ऑडियन्सला.
आणि todi mill fantasy, त्यामुळे अर्थात विषयाबद्दल बोललंच पाहिजे.
हा, todi mill ही म्हणजे गिरणगावातली सगळ्यात खूप आधीच कॉर्पोरेट सेक्टरमध्ये विलीन झालेली मिल आहे. आणि योगायोग असा आहे की तोडी मिलमध्ये जो रेस्टो बार अँड कॅफे आहे, todi mill social, आत्ताचा अँटी सोशल, तिथनंच ह्या गोष्टीची कुठेतरी एक सुरुवात झाली होती. तिथेच एक काहीतरी बी रोवलं गेलं आणि त्याच्यातनं मग गोष्टी जनरेट झाल्या आणि मग पुढे सुजय भेटला आणि मग बाकीची लोकं भेटत गेली आणि त्याच्यानंतर जर्नी पुढे गेली. सो आणि इथल्या म्हणजे इथल्या ग्राउंडवर, म्हणजे मुंबईत असलेल्या गिरणगावावर तिथल्या भूमिपुत्रांची ती गोष्ट आहे. आत्ता तिसरी पिढी, गिरणी कामगारांची तिसरी पिढी किंवा त्या भूमिपुत्रांची तिसरी पिढी ही या शहरात काय करते, ती कुठल्या स्तरावर आहे, त्यांचे ड्रीम्स काय आहेत, त्यांची स्वप्न काय आहे, त्यांची फॅन्टसी काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा ह्या प्लेमध्ये घेण्यात आलेला आहे. मुख्य म्हणजे कोविडच्या आधी स्टार्टअप इंडिया आपल्या भारतात आलं. कोविडने ते जास्त जोरदार पद्धतीने हॅमर झालं लोकांवर, कारण खूप लोकांचे जॉब गेले, खूप सारी लोकं घरी बसून काम करायला लागली. त्यावेळी त्यांनी सेकंड ऑप्शन म्हणून बिझनेस करायला घेतले. घरातनं कोणी टूथब्रश बनवायला लागलं, कोणी फिश विकायला लागलं, कोणी अजून काही करायला लागलं, कोणी ऑर्गॅनिक फूड द्यायला लागलं. ह्यात खूप सारी मराठी तरुण मुलं त्यांच्या परिवारासकट, त्यांच्या वाईफसकट किंवा त्यांच्या मित्रांसकट स्टार्टअप इंडिया ह्या टर्मला ॲक्सेप्ट करून त्याच्यामध्ये उतरली आणि खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये मराठी तरुण, मुंबईतला असेल, पुण्यातला असेल, महाराष्ट्रातला असेल, तिथला भूमिपुत्र हा त्या धंद्याकडे त्या पॉझिटिव्हली बघू लागला की आपल्या शहरात, आपल्या मातीत आपला बिझनेस असला पाहिजे, त्याच्यावरती आपली हुकूमत असायला पाहिजे, असं त्या भूमिपुत्रांना वाटायला लागलं. आणि त्याच भूमिपुत्रांचं प्रतिनिधित्व करणारं हे नाटक आहे. त्याच्यातले कॅरेक्टर्स त्या भूमिपुत्रांचं प्रतिनिधित्व करतात. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्याच्यात आम्ही ते पॉलिटिक्स अंडरस्टँड करण्याचा प्रयत्न केला आहे की ज्यावेळी आपली मराठी माणसं, तिथले भूमिपुत्र एकत्र येऊन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळी कुठल्या क्रायसिसनं त्यांना सामोरे जावं लागतं, कुठल्या गोष्टींचे हर्डल्स त्यांच्यासमोर उभे राहतात आणि ते हर्डल्स क्रॉस करता करता आपल्या कम्युनिटीमध्ये, आपल्या सर्कलमध्ये कशा पद्धतीचे खटके उडतात आणि आपण एकमेकांपासून लांब जातो. त्याला बाहेरचं जे आउटर पॉलिटिक्स जे आहे ते आपल्या समाज जीवनावर, आपल्या कम्युनिटीवरती काय इम्पॅक्ट करतं, त्याचं काय पॉलिटिक्स आहे आणि आपल्या हातातनं का त्या गोष्टी सटकल्या किंवा सरल्या किंवा त्या आपल्या आत्ता हातात का नाही आहेत, ह्याचं विचार करायला भाग पाडणारं तो प्ले आहे. आणि मराठी तरुणांना किंवा भूमिपुत्रांना, स्पेसिफिकली भूमिपुत्र कुठलेही असू शकतात, जे तिथे जन्माला येतात, त्या तिथल्या क्लायमेटवर, तिथल्या गोष्टींवर, तिथल्या त्यांच्यावर त्यांचा हक्क असतो, त्या भूमिपुत्रांना अलर्ट करणारं, पॉलिटिकली अवेअर करणारं आणि पुढच्या योजना कशा पद्धतीने बांधायच्या आहेत, कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, आणि ती ट्रॅजिडी त्यांच्याबरोबर होऊ नये म्हणून ही ट्रॅजिडी आम्ही ह्या todi mill फॅन्टसीमध्ये दाखवतो की ही ट्रॅजिडी आपल्याला अवॉइड करायची आहे, ह्या ट्रॅजिडीवरती आपल्याला मात करायची आहे, ह्या ट्रॅजिडीला आपल्याला फेस करायचं आहे, ही ट्रॅजिडी आपल्याला क्रॉस करायची आहे. आणि आपलं संघटन जे मित्रांचं असेल ते तो धंदा करताना, तो स्टार्टअप करताना, बिझनेस करताना कम्युनिटीने कसं एकत्र राहायचं आहे ह्या गोष्टीचं पॉलिटिक्स अंडरस्टँड करण्यासाठी, स्वतःला रिअलाईज करून देण्यासाठी तो एक मिरर इफेक्ट ह्या तोडी मिलमधनं जनरेट करण्याचा प्रयत्न आहे. आणि परफॉर्मन्स हा पूर्णपणे कॉन्टेम्पररी, आत्ताच्या पेसने, आत्ताच्या स्टाईलने सांगण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे. व्हिज्युअल, त्याचं जे व्हिज्युअल आहे की आत्ताची जनरेशन ही OTTमध्ये अडकली आहे किंवा ह्याच्यामध्ये अडकली आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तरीही नाटक त्याचं त्याचं किंवा लाईव्ह परफॉर्मन्स त्याचं त्याचं एक एक्झिस्टन्स घेऊन, त्याचं त्याचं अस्तित्व घेऊन उभे असतात. फक्त ते आपल्याला त्या पद्धतीने त्या त्या काळात त्या त्या पिढीला तसे तसे सर्फ करावे लागतात. की एक काळ होता की भरत जाधवांचं सही रे सही त्या पिढीने, त्यांच्या कॉन्टेम्पररी पिढीने अडॅप्ट केलं आणि तिथे एक क्राऊड जनरेट झाला. तसंच आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की todi mill हे या जनरेशनमधलं त्या पेसचं नाटक आहे ज्याच्यामुळे एक नवीन क्राऊड जनरेट होईल आणि त्याच्यातनं नाटक धंदा पुन्हा नव्याने रिजनरेट होईल, नव्याने एक नवं रूप घेईल आणि पुढची वाटचाल आम्ही करू त्या दृष्टीने, असं आहे.
मी श्रीनाथकडे येण्यापूर्वी डायरेक्ट त्याला गाणंच म्हणायला लावते, कारण आता बऱ्याच गप्पा झाल्या आहेत. तर श्रीनाथ, तुझी ओळखच म्युझिकनी येते, त्यामुळे आधी गाणंच होऊन जाऊ.
येस. मी एकटा नाही म्हणण्यापेक्षा आम्ही सगळेच अँथम गातो ह्या नाटकाचं.
नक्कीच.
mumbai शहर mumbai शहर है ये, mumbai शहर mumbai शहर है ये, mumbai शहर mumbai शहर है ये, mumbai शहर mumbai शहर है. वाश्यपी सर पे है ताज, सपने है लाज, घर पे ना अनाज, क्वार्टर पी के सो जाओ आज. mumbai शहर mumbai शहर है ये, mumbai शहर mumbai शहर है ये. सूर्य ही थे तळपून थकलेला, कामगारांचा शाप या mumbai ला. फाय स्टार हॉटेल, चिमण्या चाळी, मिलचा भोंगा, लोकल वारी, भप्पावगिरी, दुनियादारी, चायला आपला कामच भारी. mumbai शहर mumbai शहर है ये, mumbai शहर mumbai शहर है ये, mumbai शहर mumbai शहर है ये, mumbai शहर mumbai शहर है ये.
वा आ वाया मजा. <laughs> आता जरा वाटलं काहीतरी, नाही नक्कीच खूप काहीतरी वेगळं भन्नाट तुम्ही घेऊन येता यात शंकाच नाही. आता तू याचा कसा भाग झालास आणि म्युझिकचा टेक सगळा इकडे आला कसा?
ॲक्च्युली मी या नाटकात मी संगीत नाही करत, या नाटकाचं मी काम करतो आहे. आणि कपिल रेडकर नावाचा आमचा जो मित्र आहे तो लंडनला गेल्यामुळे मला त्याचा रोल करण्याची संधी मिळाली, सो thanks to हिम.
संधी मिळाली.
आणि मी गेल्या वर्षीच या नाटकाचा भाग झालो, पण I am very lucky की मला या नाटकाचा भाग होता आलं. मी मुळात मुंबईतला नाही आहे, पण हे नाटक केल्यामुळे मला गिरणगाव, इथली दुनियादारी हे सगळं मला या नाटकामुळे कळलं. आणि अशा पद्धतीचं म्युझिकल मी खरंच पहिल्यांदा करतो आहे. सो हा माझ्यासाठी खूप वेगळा अनुभव आहे.
आणि नाटक तू आधी केलं होतंस किंवा?
हा, म्हणजे मी इंटर कॉलेजिएट केलं होतं, प्रायोगिक केलं होतं, पण ह्या स्केलचं नाटक मी आधी नव्हतं केलं ॲज अन ॲक्टर म्हणून. आणि इतका लॉंग लेंथ असलेला मी रोल मला कोणी दिला नव्हता याआधी. <laughs> सो हा एक खरंच वेगळा अनुभव आहे माझ्यासाठी.
आणि अक्षया, तू तर खूप सुंदर डान्स करतेस, गाणं म्हणतेस, नाटकही खूप छान छान करतेस, आम्हाला माहितीच आहे. या नाटकाचा भाग तू कसं झालीस आणि तू हा प्रयोग आधी पाहिला होतास का?
मी नव्हता पाहिला, पण मी खूप चर्चा ऐकली होती आणि सगळ्यांचं खूप कौतुक ऐकलं होतं आणि मला बघायचं होतं, पण तो प्रयोग मला करावा लागला कारण ओरिजिनल कास्टिंगचा एक काहीतरी प्रॉब्लेम झाला त्या शोचा. तर प्रमिती नव्हती, त्यामुळे मला तो शो करावा लागला. आणि हे जे कॅरेक्टर आहे, ज्या वर्गाबद्दल आपण आत्ता बोलत होतो त्या वर्गाच्या एक्झॅक्ट अपोजिट वर्गातली सोबो मुलगी, जिला त्या कल्चरशी, त्या संस्कृतीशी, त्या विचारांशी काही घेणं देणं नाही. खूप फरक आहे तिच्यात आणि ह्या माणसांमध्ये. तो फरक, क्लासमधला फरक, अप्रोचमधला फरक, विचारांमधला फरक त्या कॅरेक्टर थ्रू आपल्याला दिसतो.
त्या दोन क्लासमधला फरक,
<laughs>
एखादी झलक, काहीतरी डायलॉग, सोबत मुलगी म्हणणार.
डायलॉग मी पण गाणंच म्हणते. तुझं सुरुवात,
अरे ते आपलं दुसरं.
ऐसे कैसे घर बनाकर कोई छोड़ेगा, ऐसे कैसे कोई आकर घर ये तोड़ेगा, ऐसे कैसे घर बनाकर कोई छोड़ेगा, ऐसे कैसे कोई आकर घर ये तोड़ेगा.
दुनिया में इस गुस्सा करके कुछ नहीं होता, पत्थर मारा करके कोई बड़ा नहीं बनता.
पत्थर आज तो एक गिरा कल दूसरा गिरेगा, ऐसे कैसे हम पे कोई टॉवर बांधेगा.
मौका सबको ना मिलता, तुमको जो आज मिला, हाथ मिला के गौड़े से तू किस्मत आजमा, फिर रहेगा तू टॉवर में हम जैसों की तरह, तेरे भी होंगे सपने पूरे अमीरों की तरह.
तुमची उंची तुमची नोकरी ठेवा तुम्हाला, अरे तुमच्या या असल्या स्वप्नांचा हेवा कुणाला. हट
I think you'll be stupid if you follow your instinct. Be practical even though it's wrong, and then you will win.
वा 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 वा, क्या बात आहे, मजा आली. शुभंकर तू इथेच थांब, तसं तुला मी चौका चौकात भेटतोच, पण गिरण गावात आता भेटण्याची मजा वेगळी आहे.
नाक्यावर.
आणि जसं या नाटकाचा विषय इतका मोठा आहे, लालबाग परळ किंवा या ह्याच्यात आपण ती दुसरी पिढी पाहिली आहे, पण आता ही तिसरी पिढीचा हा विषय आहे. तर मला असं वाटतं की विषय अर्थात मोठा आहे, वेगवेगळ्या कलाकृतीतून हा विषय आलेला आहे, पण आत्ताच्या पिढीबद्दल बोलणारं हे नाटक आहे. त्यामुळे या नाटकाचा भाग होताना आधी कसा तू आधी अप्रोच झालास, आधी प्रयोग बघितला होतास काय?
नाही नाही, मी जसं विनायक जसं म्हणला की जी सुरुवातीची इनिशियल प्रोसेस होती ज्याच्यात ह्याचा जन्म झाला सगळ्याचा, तेव्हापासूनच आम्ही सगळे एकत्रच आहोत. विनायक आणि माझी मैत्री झाली, सुजय आणि मी मित्र होतो, मग ते एक प्रकारचं कोलॅबरेशन बनत गेलं. आणि मग विनायकमुळे नकळत तो त्याचं जगणं घेऊन आला, सुजयचं ऑलरेडी जगणं होतं. माझं विचाराल तर मी ऑलरेडी खूप, जसं श्रीनाथ म्हणला की तो मुंबईतला नाही आहे मूळचा, तसं मी मूळचा मुंबईचा नाही, माझी सगळी जडणघडण पुण्यातली आहे. आणि म्हणजे तसं बघायला गेलं तर खूप सुखवस्तू सगळ्या गोष्टी कुटुंबातनं आणि ह्याच्यातनं मी बिलॉंग करतो, त्यामुळे सगळं मिळालेलं आहे. सो जेव्हा हे सगळं करायचं ठरलं आणि हा जो म्हणजे ह्याच्यामध्ये जे पात्र घंट्या पावशे जे त्या पिढीला, त्या पिढीच्या नायकाला रिप्रेझेंट करतं, म्हणजे वन ऑफ the तीनपैकी एक, तेव्हा खूप कठीण गेलं ते. कारण विनायक होताच सोबतीला, जसं सुजय इथे येऊन लेखक म्हणून सगळं तोही नवीन होता या सगळ्या जगाला, फक्त ऐकून होतो. म्हणजे अगदी लालबाग परळसारखा चित्रपट असू दे किंवा त्याच्या आधीचे आलेले काही अधांतरसारखं नाटक असू दे, ते सगळं वाचलेलं होतं, बघितलेलं होतं, त्यामुळे माहिती होतं. पण त्या माहितीच्या पलीकडे जे जगणं आहे ते जगणं नव्हतं माहिती, किंवा ते जवळनं त्याची काय ग्रॅव्हिटी काय आहे ती नव्हती फील झाली. सो पहिल्यांदा म्हणजे ते सगळं अनुभवायचा प्रयत्न केला. विनायकने मला फिरवलं, कॉटन ग्रीन तो सगळा जो भाग आहे, हार्बर लाईन ती बाजू आणि todi mills, त्या तोडी मिलच्या सोशलमध्ये जाऊन बसलो, विनायकच्या चाळीत जाऊन आंघोळ केली, अशा बऱ्याच गोष्टी केल्या की जिथे ते सगळं अनुभवायला मिळेल. नाही म्हणलं तरी मी कलाकारच आहे, म्हणजे मी एक माध्यमच आहे ते पोचवणारं, पण जास्तीत जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न केला. आणि जसा विनायक म्हणला की एक्स्ट्रॅक्ट केला आम्ही नाटक कथेतनं, ते एक्स्ट्रॅक्ट केलेल्या नाटकाची पण बरीच व्हर्जन्स झाली आहेत. सो आत्ता जे व्हर्जन आम्ही करतो, म्हणजे शोचं जे व्हर्जन आम्ही करतो ते व्हर्जन एकदम तासून फिनिश प्रॉडक्ट आहे असं म्हणू शकतो.
प्रयोगही
एक्झॅक्टली, बरंच त्याच्यामध्ये काय काय पडत गेलं. आणि अर्थात आम्ही जसं सुरुवातीला अनाऊन्सच करतो ना शो सुरू करताना की जयंत पवारांच्या <clears throat> लेखणीला सलाम आणि त्याला आम्ही हे अर्पण करतो, तर त्याचा जन्म तिथनंच कुठंतरी झाला आहे. पण आजची पिढी ते कसं ॲब्झॉर्ब करते, त्यांच्या जगण्याला कसं त्याचं काय म्हणतात त्याला की ते ती गाडी कशी लागते, ती बोगी कशी लागते, ते <clears throat> mirror image दाखवून रिप्रेझेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि ऑडियन्समधनं कशा रिॲक्शन होत्या? तू आधी केलं
खूप प्रयोग, खूप जसे प्रयोग आणि व्हर्जन बदलत गेलं तसं प्रत्येक शो नंतर येणाऱ्या रिॲक्शन्स वेगळ्या होत्या. जी इथली ज्यांना हे इथलं सगळं माहिती आहे किंवा ज्यांनी ते जवळनं पाहिलं आहे त्यांना सगळ्यांना ते खूप वेगळ्या पद्धतीने रिलेट झालं. वास्तविक पाहता पुण्यात जन्म झाला म्हणला तो, तर रियालिटी ही आहे की सुरुवातीला पुण्यामध्ये तेवढा रिस्पॉन्स येत नव्हता, कारण अर्थात रिजनल बाउंड्रीज, पण अर्थात हेच तुम्ही जर अजून बऱ्याच ठिकाणी हेच घडले, म्हणजे युनिव्हर्सली सगळीकडे घडतच आलं आहे. हा जो कॉन्फ्लिक्ट आहे तो युनिव्हर्सल आहे, त्यामुळे तो कॉन्फ्लिक्ट अजून युनिव्हर्सल होत गेला. जसं ते व्हर्जन अजून फिनिश प्रॉडक्टकडे येत गेलं ना, तसं तो कॉन्फ्लिक्ट युनिव्हर्सल होत गेला. आणि अर्थात एक्सपिरियन्स तर मेस्मराईज करतोच प्रत्येकाला. आता आपल्या म्हणजे आपल्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीतली लोकं असू देत किंवा सामान्य प्रेक्षक असू देत, ते सगळेजण मेस्मराईज होऊनच बाहेर येतात. असं एक
आणि दोन्ही वयातले प्रेक्षक मिळतात आपल्याला, सिनियर्स वगैरे पण.
हो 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 येस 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 सिनियर्ससुद्धा खूप एन्जॉय करतात. म्युझिक त्यांना खूप आवडतं, त्यांना खूप काही गोष्टी आम्ही ज्या केल्या आहेत सगळ्यांनी मिळून इम्प्रोव्हाइज करत त्या मिळवल्यात, त्या खूप एन्जॉय करतात. आणि तो एक्सपिरियन्स घेऊन म्हणजे एक्सपिरियन्स एका बाजूला आणि घास अडकणं जे असतं एक प्रकारे, तो एक मी काय म्हणतात की मी जरा एक थांबतो एक पाऊल आणि विचार करतो माझ्या जगण्याचा, हा पण हे दोन्ही आम्हाला जाणवतं. जेव्हा कोणी भेटायला येतं शो नंतर तेव्हा आम्हाला ते जाणवतं.
आणि आता या दोघांकडे वळते, तुम्ही सांगा तुमचा अनुभव नाटकाचा.
येस.
नमस्कार, माझं नाव जयदीप मराठे. मी मूळचा परळचा आहे, त्यामुळे मी हे सगळं जगलो आहे. माझे बाबा आजोबा गिरणी कामगार होते आणि मग विनायक मी आम्ही एकाच कॉलेजमध्ये होतो. मग विनायक ललितला गेला. मग विनायकने या नाटकाबद्दल जेव्हा नाटक करायचं होतं तेव्हा त्याने कल्पना दिली असं असं आहे. मग आम्ही डायरेक्ट 8 महिन्यासाठी पुण्यात गेलो. मग नाटकाची प्रोसेस झाली, मग आम्ही इथे आलो. तर या नाटकात शिरीष कोचरेकर नावाचं मी पात्र करतोय, जे पात्र माझ्या जगण्यातलं आजूबाजूचं पात्र आहे, जो की सडाक फटिंग आहे, तो सगळ्या दुनियादारीतला मुलगा आहे. तर त्यामुळे ते पात्र करताना खूप मजा पण येते आणि खूप जवळचं वाटतं, कारण आपल्या आजूबाजूला ती पात्र मी बघितली आहेत आणि त्यामुळे मजा येते. आणि बाकी सगळं तर सगळ्यांनी सांगितलं आहे, आता तेच रिपीट होईल. तर मी याला सूरज.
नमस्कार, माझं नाव सूरज कोकरे. मी पण म्हणजे ह्याने पण सांगितलं त्यातच आहे माझं सगळं. मी परेललाच राहतो. आता मी डोंबिवलीला राहतो, पण आधी मी परेललाच राहत होतो. <laughs> जेव्हा ही नाटकाची प्रोसेस चालू होती 2018-19ला, तेव्हा आम्ही सगळे एकत्र पुण्यात राहिलो. खरं तर तो एक्सपिरियन्स खूपच वेगळा. आम्ही एकाच रूममध्ये राहत होतो, 2 BHK flat आम्ही भाड्याने घेतला होता आणि ही सगळी प्रोसेस आम्ही केली सगळ्यांनी मिळून. आम्ही सगळे म्युझिशियन म्हणजे 10-15 जण आम्ही त्या 2 BHKमध्ये राहायचो. आणि हा एक्सपिरियन्स म्हणजे मला असं वाटतं की जे आम्हाला मिळालं आहे, जे आम्ही आता शो करतो आहे, त्याच्यापेक्षा आम्ही ते जे करत होतो, ते जे आम्ही त्या प्रोसेसमध्ये होतो, त्यातून आम्ही खूप शिकलो. कारण आम्हाला ते कधीच म्हणजे मला असं वाटत नाही की अशी प्रोसेस कधी कोणी केली आहे. कारण आम्ही जेवण बनवायचो, त्या जेवण बनवण्यात आम्ही नाटक कसं करायचं ह्याबद्दलच बोलत होता. हो, म्हणजे एक हा दिवसभर तेच, म्हणजे एक प्रकारचं इन्स्टिट्यूटच होतं. Thanks to Vinayak आणि बाकी सगळेच. खरं तर सगळ्यांनी मिळून त्याला एक ऊर्जा लावली, एनर्जी लावली आणि हे एक प्रोडक्ट तयार झालं. आणि ॲक्च्युली मी त्यात 5 भूमिका करतो वेगवेगळे. <laughs> तर आता मी पात्रांबद्दल वेगवेगळं खूप सांगावं लागेल मला. तर मी ॲक्च्युली हां बघाच आणि सगळ्या ते सरप्राईज होत्या. आणि एवढंच सांगेन की हे जे 5 पात्र आहेत ते ह्या सगळ्या पात्रांना धरून आहे, म्हणजे त्यांनाच हे आहे ॲक्च्युली. एवढंच बस. Thank you.
मी विनायककडे येते एक जाता जाता, की जसं हा प्रोसेसचा भाग फार महत्त्वाचा होता, आजकाल हेच आपण कमी पाहतो की एकतर जुनी नाटकंच पुन्हा येतात, ती आहे तेच आपण छापतो, मग त्याला अजून काय मोडतो तोडतो, मग त्याचे कंपॅरिझन होत राहतात. नवी नाटकं येणं हे थोडंसं कमी झालं होतं अलीकडच्या काळात, आणि त्याच्यात तुम्ही या प्रोसेसचा जो इतका इंटरेस्टिंग सगळा भाग सांगताय, त्यामुळे कुठेतरी ते नवीन नाटक, ती एक नवीन व्हिजन, तू स्वतः नाटक शिकलायस त्यामुळे कुठेतरी ते सगळं तयार होताना ते डोक्यात होतं.
हां, म्हणजे एक म्हणजे त्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला त्या विहिरीत उतरल्यावर कळत जातं ना की अरे ह्याच्यातले म्हणजे त्याचं हे काय, त्याचं मार्केटिंग काय आहे, एखादी गोष्ट रन कशी करायची आहे, चालवायची कशी आहे, मला फील होतं आहे आणि मी ते करायला पाहिजे. डेफिनेटली ज्याला फील होतं त्याने ती गोष्ट, तो सिनेमा असेल, नाटक असेल, स्पेसिफिकली नाटक असेल तर त्याने करायला पाहिजे, ती एकांकिका असेल, दीर्घांक असेल. पण ते करत असताना ही गोष्ट अंडरस्टँड केली पाहिजे की आपण कुठल्या काळात जगतोय, त्या काळाचा पेस काय आहे, कुठल्या पेसने कॉन्टेंट कन्झ्युम केला जातो आहे आणि कॉन्टेंट हे करण्याचे, कॉन्टेंट प्रोव्हाइड करण्याचे, कॉन्टेंट परफॉर्म करण्याच्या वेगवेगळ्या मल्टिपल स्पेसेस आहेत आणि त्या स्पेसेसचा निर्मात्यांनी अभ्यास केला पाहिजे, दिग्दर्शकांनी अभ्यास केला पाहिजे आणि लेखकांनी पण अभ्यास केला पाहिजे. आणि ह्या पेसला अंडरस्टँड करून आपण प्रॉडक्टचं पॅकेजिंग करायला पाहिजे, प्रोडक्टची व्हिज्युअल फिलॉसॉफी त्या पद्धतीने बांधली पाहिजे. आता हा विषय असं नाही आहे की ह्या विषयावरती आधी कोणी बोललं नाही आहे, कोणीतरी कुठल्या तरी पुस्तकात बोललं असेल, कुठल्या तरी एका फेसबुक पोस्टमध्ये बोललं असेल, पण how to present, ते प्रेझेंट कसं करायचं आत्ताच्या झेन्झी जनरेशनला, ज्यांना आपल्याला त्या क्रायसिसच्या जवळ घेऊन जायचं आहे, त्या पॉलिटिक्सच्या जवळ घेऊन जायचं आहे, त्यावेळी त्यांच्या भाषेत सांगण्याचा पूर्ण प्रयत्न होता.
आणि तो करायचाच होता. आणि थिएटर फ्लेमिंगो ही जी आमची संस्था आहे त्याचा नेहमी अजेंडा राहिलेला आहे की आपण जर थिएटर एन्थुझियास्टिक आहोत तर आपण तो क्राऊड जनरेट केला पाहिजे. तो क्राऊड आपल्या परफॉर्मन्सेसमुळे, आपल्या प्रयोगांमुळे जर जनरेट होत असेल तर त्या यंगेस्ट दिग्दर्शकांना आणि यंगेस्ट निर्मात्यांना तो मिळाला पाहिजे. आणि त्याच्यातनं परत एक त्याचा जो धंदा आहे, त्याचं जे अर्थकारण आहे, त्याचा जो बिझनेस मॉडेल आहे, त्याच्यावरती जगणारी जी लोकं आहेत ती पण समृद्ध त्याच्यातनं व्हायला पाहिजे. असा एकंदरीत त्याचा विचार आहे. आज
आणि एका प्रयोगाचा खर्च किती होतो हे आज सांगच.
मी असं खूप असं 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 खूप ऑनेस्टली सांगायचं झालं तर मला असं वाटतं की आत्ता मराठीत जेवढी व्यावसायिक नाटकं चालू आहेत, जेवढी प्रायोगिक नाटकं चालू आहेत, तर त्या सगळ्यातलं सगळ्यात हेवी प्रोडक्शन, व्हिज्युअली सगळ्यात ग्रँड प्रोडक्शन आणि सगळ्यात महागडं प्रोडक्शन todi mill fantasy आहे. हे मी बोलत नाही, हे क्रिटिक्स बोलून झालेले आहेत. आणि कामगार वर्गाकडनं, ज्यांनी त्या 10 बाय 10मधनं ते टॉवर उभे राहताना बघितले, त्या कामगार वर्गाकडनं हे प्रोडक्शन उभं राहिलेलं आहे. डोळे दिपवून टाकणारं प्रोडक्शन उभं राहिलेलं आहे. सो ह्या गोष्टीचं मला नेहमी भारी वाटतं की अरे हा, आपण एक आपल्याकडे NMCC म्हणजे आता NMCCला रॉयल शेक्सपियर कंपनीकडनं मिटेल्डा आलं आहे, त्याच्या आधी आपलं वेस्ट साईड स्टोरी येऊन गेलं, म्युझिकल्स येऊन गेले.
म्युझिकल्स अनेक येऊन
पण हा आम्ही पण तिथे लवकरच पोचू. कदाचित त्यांचा प्रवास जास्त जवळ आहे NMCC, म्हणजे युरोपमधनं ते लवकर तिथे पोचत आहेत. आम्ही मुंबईत असून तिथे पोचायला आम्हाला थोडा वेळ जाईल. पण डेफिनेटली आम्ही विचार करताना त्या स्केलचा विचार केला होता, त्या व्हिज्युअल प्रेझेंटेशनचा विचार केला होता. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण नाही का लाईट, घरात लाईटिंगचं काम करत असताना काही शेडे सोडून देतो की उद्या तिथे पुन्हा आपल्याला एक जर लावायचा झाला, प्लग लावायचा झाला तर लावता येईल. सो प्लेमध्ये आम्ही तशा गोष्टी इम्प्लांट केलेल्या आहेत की उद्या जर हा प्ले एका स्केलला जातोय, NCPA सारख्या म्हणजे ग्रँड थिएटरसारख्या ठिकाणी परफॉर्म होतोय, तर आम्ही त्याच्यामध्ये त्या स्पेसेस डिझाईन केलेले आहेत, सोडलेले आहेत. ते बजेट आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही त्याला त्या स्केलला ओपन करू शकतो त्या झोनमध्ये.
आणि आता जेव्हा अंकुश चौधरी प्रेझेंट्स असं जेव्हा होतं तेव्हा त्यानंतर नक्कीच ती एक विजन वाढत जाते.
येस. ह्या गोष्टीची चर्चा आमची एका मुंबईतल्या खूप मोठ्या टॉवरमध्ये आम्ही एका वेगळ्या कामासाठी भेटलेलो असतानाच, अख्खं गिरणगाव आमच्यासमोर दिसत असताना त्याची चर्चा सुरू झाली होती की त्याने त्याविषयी ऐकलं होतं की मी त्या प्लेविषयी ऐकलं आहे आणि तो स्वतः परळमधला आहे, परळमध्ये लहानाचा मोठा झालेला आहे. इथल्या ज्या कथा सिनेमामध्ये आल्या त्याच्याशी त्याचं खूप जवळचं नातं आहे, त्याने ते परफॉर्म केलेलं आहे बेसिकली. सो ती गोष्ट इंटरेस्टिंगच होती की गिरण गावातलाच माणूस, गिरणगावातला सुपरस्टार, गिरणगावचा भूमिपुत्र अंकुश चौधरी ते प्रेझेंट करतोय, तर ते सोने पे सुहागा आहे. आणि <clears throat> ह्याच्या आधी पण काही लोकांनी सपोर्ट केले, त्यामुळे भाडीपणे काही वेळ ते प्रयोग उचलून धरले. त्याच्या आधी डॉक्टर अजित देवल म्हणून एक डॉक्टर आहेत आणि सिंगर पण आहेत, ते त्यांनी ते उचलून धरलं. त्याच्या आधी अनेकांची साथ, त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने तो पांढरा हत्ती कसा तरी कसा तरी पुढे घेऊन गेले.
अनेकांची
आता एक मराठीतलं खूप महत्त्वाचं नाव अंकुश चौधरी ह्याच्याशी जोडले गेलेले आहेत आणि आता तो भूमिपुत्र, ते तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, सो तशा पद्धतीचं ते गांधीजींची जी इमेज आहे ना की ते गांधीजी दांडी यात्रेला चाललेत, तसं आता अंकुश चौधरी आमच्या बरोबर आहे आणि त्याने तो पांढरा हत्ती पूर्णपणे होल्ड केलेला आहे. आणि आता बघूया पुढचा जर्नी कसा होतो. पण तो मला एक गोष्ट बोलला होता त्या उंचावरनं की आपण हे नाटक एक दिवस त्या ग्रँड थिएटरला घेऊन जाऊ आणि आपण तसंच विजन ठेवलं पाहिजे. सो असं आहे.
मला असं वाटतं की तो प्रवास आता आपण इकडूनच लंडनलाच घेऊन जायला पाहिजे. <laughs> जाता जाता फक्त मी प्रत्येकाला एकच वाक्य विचारेन जे फार महत्त्वाचं आहे की todi mill fantasy तुमच्यासाठी काय आहे? नक्कीच काहीतरी असेल, तर एक शब्द असेल, एक वाक्य असेल, विचार करा वाटल्यास. कोणाकडे येऊ आधी पहिल्यांदा? <laughs> काही असेल, it can be any emotion, काही.
बादशाह पीर फैला था रायता खिला दी खीर.
<laughs> काही सुचत नाहीये, पण एकच शब्द आहे की सत्य, रियालिटी.
गिरणगावचं कल्चर.
माझं वाक्य आहे याच्यात, कुछ डिसिजन्स गलत होने के बावजूद भी लेने पड़ते हैं क्योंकि वो प्रैक्टिकली सही होते हैं.
आणि श्रीनाथ?
खरंच काय सुचत नाही, थांब तू आधी बोल.
पुन्हा गाण्यातच म्हणणार. <laughs>
भीषण वास्तव.
माझ्यासाठी फॅन्टसीच आहे ही.
वा वा. माझ्यासाठी ऑनेस्टली हे वादळ आहे. तुम्ही या, तुमची छप्पर उडवतो आम्ही. तुम्ही 22 तारखेला थिएटरला या, आम्ही तुमचे छप्पर उडवतो. सो वादळासारखं आहे आणि आम्ही वादळासारखं ते परफॉर्म करतो.
वा, मला असं वाटतं की तेंडुलकर नावाचं वादळ होतं, त्यानंतर आपल्याला एका नव्या वादळाची गरज होती. जर असं हे नाटक असेल तर नक्कीच तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि खूप अभिनंदन. Thank you so much, all the very best. Thanks.